नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्र सरकार विधानसभेमध्ये स्पेशल सर्व्हिस सेफ्टी बिल नावाचं एक विधेयक मांडून लोकांच्या सार्वजनिक आचार आणि विचार स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. महाराष्ट्र सरकारनं नुकताच पावसाळी अधिवेशनामध्ये स्पेशल सर्व्हिस सेफ्टी बिल नावाचं एक कायदा पारित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो पटलावर ठेवलेला आहे. या बिलामध्ये सर्वसामान्य नागरिक हे रस्त्यावर आंदोलन करू शकणार नाही. या बिलामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांवर हल्ला करणं, त्यांचे आदेश न पाळणं, हे जर लोकांनी केलं नाही तर त्यांना 5 महिन्यापासून ते 5 वर्षापर्यंत जेलमध्ये जाण्याचा प्रयोजन आहे. आणि नक्षली चळवळींना जे कायदे लावतात ते कायदे या ठिकाणी लोकांना लावण्यात जातील. या कायद्याबद्दल मानव हक्क अधिक मानवांचे हक्क याबद्दल लढणारे कॉलिन गोन्साल्विस हे मानव हक्काविषयी लढणारे इंडियन एक्सप्रेसमध्ये त्यांनी लेखाद्वारे सांगितलेलं आहे, सरकार अशा कायद्यामध्ये लोकांना आंदोलनापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करते आहे. सरकारच्या विरोधात जो कोणी बोलेल त्याला जेलमध्ये टाकण्याचा हा कायद्यामध्ये प्रयोजन आहे. आणि अर्बन नक्षलाइट नावाच्या कायद्याखाली लोकांना या ठिकाणी टाकलं जाईल. ज्या पद्धतीनं भीमा कोरेगाव या ठिकाणी काही लोकांनी आंदोलन केलं, लेखकांनी केलं, सामाजिक कार्यकर्त्यांनी केलं, त्यांना कायद्याद्वारे डांबलं गेलं, त्यांना जामीन देखील मिळवून दिला नाही. अशा प्रकारे कडक कायदे छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओडिसा आदी राज्यामध्ये यापूर्वी बीजेपी सरकारनं लागू केलेल्या आहेत. त्यामुळे तेथील जंगल संपत्ती, आदिवासी लोकांची संपत्ती बळकावून भांडवलदारांना ते देण्याचा प्रयत्न आहे. भांडवलशाही राबवणारं सरकार कुठल्या थराला जाऊ शकतं याचा नमुना आता आपल्याला दिसतो आहे. आणि स्पेशल सर्व्हिस बिल नावाचं जनतेचा आवाज दाबण्याचं बिल महाराष्ट्र सरकारच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सादर करून लोकांना जेलमध्ये टाकण्याचं प्रयोजन सरकारच्या विरोधात केला तर करण्याचं महाराष्ट्र सरकारने ठरवले आहे. या बिलाला महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विरोध केला आणि त्यांनी या विधेयकाविषयी हे असंवैधानिक विधेयक आहे, हे जनतेचं अधिकाराचं हनन करणारं बिल आहे असं समजून याला विरोध दर्शवला काँग्रेसतर्फे. आणि अशा प्रकारचं बिल हे लागू राबू अध्यादेश देखील काढण्याचं सरकारचं प्रयोजन आहे. कुठेतरी थांबलं पाहिजे. लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही आणि या लोकशाहीमध्ये सरकार अशा प्रकारचे कायदे निर्माण करून जनतेला जेलमध्ये टाकण्याची भीती दाखवतात. सार्वजनिक कार्यकर्त्यांना त्याचा आंदोलनामध्ये एकत्र येऊ नये असं बघितलं जातं, असं एकंदर चित्र आहे. या कठोर कायद्यामुळे पोलिसांनी नोटीस दिली आणि एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमाला, एखाद्या सभेला जर सर्वसामान्य माणूस उपस्थित राहिला तर सरकार त्याला अशा पब्लिक सेफ्टी बिल नावाच्या कायद्याचा आधार घेऊन 5 ते 5 वर्षापर्यंत जेलमध्ये ठेवू शकतं. पोलीस आणि जिल्हाधिकाऱ्यांना त्यांची संपत्ती जप्त करण्याचा देखील अधिकार या बिलामध्ये आहे. म्हणून अशा प्रकारचं बिल आणून सरकार जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे आणि असे आवाज दाबणारे कायदे, असंवैधानिक कायदे याला जनतेने वेळीच विरोध करणं गरजेचं आहे. नाही तर आंदोलन किंवा आंदोलन करणारी मंडळी याचा आवाज दाबला जाईल. याबद्दल जनतेने देखील आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स केलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि याबद्दल आपण कमेंट्स करा. आणि माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.